सातारा पोलीस परेड ग्राउंडवर उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, साताऱ्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या मान्यवरांचं खूप मनापासून स्वागत.
13 वर्षापूर्वी किंवा त्याच्या अगोदर माझं आवडतं ठिकाण कास होतं. नेहमी घाटाईच्या मंदिरात जात असताना असंच आम्ही आणि माझा मित्र शेखर घोरपडे आम्ही असं बसलो होतो आणि मी म्हणलं समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल, आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
Good morning everyone. Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, JBG sponsored and powered by Mars. आपण पाहतोय की खूप वेगात सुरू झालेली आहे and from committee team, I am Doctor Adish Patil.
And I am Vikas Joshi.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to आम्ही तुमचे महाभारतातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे, आता ती या
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय त्याबद्दल तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे.
संपूर्ण अध्यक्ष आहे या हिल मॅरेथॉनची.
आणि आता पहिला रनर आपला समर्थ रनर समर्थ मंदिर चा चौक क्रॉस करून पुढं चाललेला आहे, बोगद्यात येत आहे.
पण खूप ठिकाणाहून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या थोड्या ट्रॅकबद्दल मी सांगतो.
Exactly.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात, याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
Satara Hill Half Marathon ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track, कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, व्यसन का शौक तो take it home, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटिफुल है, आपल्या इथं डोंगर कितना ब्युटिफुल आहे.
मी कालच विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण बघतो, पण हिल marathon एकमेव अशी मॅरेथॉन आहे, म्हणजे खास करून आपली कासची, सातारची, की ही डोंगरावरची marathon आहे आणि बाकीच्या तर काय
तर आपली मॅरेथॉनचा track will start from police parade ground. सुरुवात करता 100 मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं.
फ्लॅट सरफेसवरती असतात आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच ह्या संपूर्ण
प्लीज तू पोहू नका. बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोहई नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी पोचतो.
हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं,
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे. तिथून आपण पुढं पोचतो वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो किंवा एखादा आपण आयुष्यात एम बघतो, त्यावेळेस आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे, त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथून आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशनच्या पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळे शक्ती आणि युक्ती आपल्या जे काय आपलं हे असतं, शक्ती जर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते.
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचंय का आपण थांबूया कुठे. पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य आहे.
आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त
डोंगर, झाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं आणि आणखी परत एक वळून घेतो. समर्थ मंदिरचा आता लाईव्ह क्लिप मिळतोय आपल्याला. पहिला रनर पायलट व्हेकल दिसत आहेत. पहिला रनर
जवळजवळ योगेश्वर घाटापर्यंत.
प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा आहे.
समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ॲक्च्युली चॅलेंजेस, जसं मी सांगत होतो.